शेतकऱ्यांच्या ज्या रांगा आहेत त्या आता खरेदी केंद्राबाहेर लागायला सुरुवात झाली आहे. आपण जर बघितलं तर एकतीस जानेवारी ही सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्राची ही अंतिम तारीख असणार आहे. त्यामुळे आता शेतकरी या हमीभाव खरेदी केंद्राच्या बाहेर रांगा लावत आहेत. लातूर जिल्ह्यात एकूण चोपन्न हमीभाव खरेदी केंद्र आहेत, त्यापैकी अ, अनेक खरेदी केंद्रावर अशा प्रकारे ह्या शेतकऱ्यांच्या रांगा लागत आहेत. शेतकऱ्यांना जे आहे ते अ, आठ ते नऊ दिवस झालं अ, या हमीभाव खरेदी केंद्राच्या दारात थांबावं लागतं. शेतकरी जे आहे ते सोयाबीन घेऊन या हमीभाव खरेदी केंद्राच्या दारात थांबलेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. मला सांगा, किती दिवस झालं तुम्ही सोयाबीनच्या हे खरेदी केंद्राच्या बाहेर थांबलाय?
आठ दिवस, आठ दिवस.
हां, कुठून आलात?
हां,
किती सोयाबीन आहे?
काटगाव.
हम्म, किती आहे सोयाबीन?
दोनशे कट्टे.
काय परिस्थिती आहे? काय आता कधी होणार आहे माप?
माफ व्हायला अजून पाच दिवस तरी लागतील कमीत कमी.
हम्म.
पा दहा बारा दिवस झाले. अक्षरशः त्या पोत्याली मोहाळ बसलं होतं, इतकी पोळी झाली त्या मोहाळाला.
हम्म.
हमी भाव केंद्र ही चालू ठेवावं, बंद करून एकतीस तारखेला आता एक पंधरा दिवसाची तरी मुदत देऊ.
का बरोबर एवढी गर्दी पडण्याचं काय कारण आहे? किती दिवसांना तुम्ही
गर्दी पडण्याचं कारण फक्त भाव जास्त आहे शासनाचा, हमी भाव, आणि मार्केटमध्ये कमी भाव आहे. त्याच्यामुळं पुरा शेतकरी ऑनलाईन करून वाट बघत बसला होता, त्याच्यामुळं एवढी गर्दी पडली. आणि त्या गर्दीमध्ये अनेक कारण आहे. ते एकतरी माफ करायला गेलं तर आपल्याला गर्दी आहे, गर्दीमुळे ट्रॅक्टरमध्ये घालणं, पुढे घालणं ह्याच्यामध्ये वेळ लागला आहे. बारदाण्याचा अभाव होता महागाल्या आठवड्यामध्ये, अनेक अडचणी त्या कंपनीवाल्याला आहेत. तर आता आम्ही आठ दिवस झाले, आता आमचा नंबर उद्या लागेल असं एक आमची भावना आहे. माझं आता माझं गाव बी वीस किलोमीटर आहे, रोज येता भाकरी खाता झोपता बसता आराम. दुसरं काय शेतकऱ्याला फक्त फायदा आपला जे होणार आहे ते फायदा पुईतच पार होऊन चालला आमचा. रोज हजार रुपयाच्या टेम्पोवाल्याला द्यावं लागले बसपाळी म्हणून, ते काय फुकट करीत नाही आमचं शेतकऱ्याचं काम. भाडं विथ एक हजार रुपये त्याला टॅक्स द्यावं लागतं रोजचं, बसपाळी त्याला म्हणायचं. म्हणून शेतकरी हैराण झालेला आहे. हा,
किती मार्केटला घातलं आणि इथं घातलं तर किती तफावत?
सरासरी आम्हाला नऊशे नऊशे ते साडेनऊशे रुपयाचा आम्हाला फरक बसायला लागला. तर आमचा आता माझं एकशे तीस कटे सोयाबीन आहे, तरी मला कमीत कमी ऐंशी बी क्विंटल पकडलं आपण तर मला जवळजवळ सत्तर ऐंशी हजाराचा फरक बसायला लागला.
खरेदी केंद्र चालक देखील आपल्यासोबत. काय परिस्थिती, अचानक शेतकऱ्यांचा खरेदी केंद्राकडे एवढा ओढा कसं काय?
एवढा वडा म्हणायचं म्हणजे काय झालं, पाठीमागं एक बारा पंधरा दिवस बारदाण्याचा तुटवडा होता, मग बारदाना सुरळीत झाला. पण आता जी काय तारीख आहे आणि लातूरची उत्पादकता पण चांगली आहे, आठ क्विंटल जाणार आहे, जी की वास्तविक आहे. शेतकऱ्याला आठ ते दहा क्विंटल उत्पादन आलं होतं आणि ह्यावेळेस ती उत्पादकता म्हणजे कृषी विभागाने हे करून शेतकऱ्याचा माल पण जातोय तर त्या पद्धतीनं मग ते तेवढे वजन व्हायला मर्यादित खरेदी केंद्र आहेत, त्या खरेदी केंद्रावर एवढे वजन होत नाहीत. जेवढी शेतकऱ्याची संख्या आहे त्या प्रमाणात खरेदी केंद्र नाहीत की जी वेळेची मर्यादा, शेतकऱ्याची संख्या ह्याचा जर विचार केला तर खरेदी केंद्राची संख्या सध्याला अपुरी आहे आणि परत त्याच्यात आणखी वेळ अपुरी आहे. हे सगळं नियोजित व्यवस्थितपणानं पुढे घेऊन जायला वेळ पण अपुरी आहे. ही जर तारीख आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत वाढून मिळाली तर यदा कदाचित शेतकऱ्यांना जे काही वंचित शेतकरी आहेत त्या सगळ्यांना लाभ मिळेल.
जर शासनानं तारीख जर वाढवली तर कशी तरी शेतकऱ्याची खरेदी पूर्ण होईल, नाही तर होऊ शकत नाही.
ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची नव्हे तर राज्यातल्या स- संपूर्ण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आहे. शेतकरी जो आहे तारीख वाढवून देण्याची मागणी जो आहे तो आता करताना पाहायला मिळतोय.